बारामतीमधील नामांकित कॉलेजच्या आवारात विद्यार्थ्याची निर्घृणपणे हत्या. पुणे शहरापाठोपाठ विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या बारामतीतील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयातील 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा त्याच्याच वर्गातील दुसऱ्या विद्यार्थ्याने कोयत्याने वार करून खून केल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी बारामतीत घडला. या प्रकारामुळे बारामती परिसरात मोठी घबराट पसरली आहे. मागील काही दिवसांपासून कोयत्याचं लोण महाराष्ट्रभर पसरलं आहे. ते मागील काही दिवसात बारामतीत पोचले असून बारामतीतही कोयता अनेक घटना घडल्या असून अनेकांना जीव गमवावा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. बारामतीसारख्या शांतताप्रिय शहरात अशा घटना घडत असल्याने नागरिकांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. याबाबत या घटनेतील अल्पवयीन तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली.
आज साधारणतः 11:30 वाजता या प्रांगणामध्ये 12वीचे तिघेही वर्गमित्र आहेत आणि दोन अल्पवयीन विधिसंघर्षग्रस्त बालकांनी मिळून तिसऱ्या अल्पवयीन एका 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा त्याने शस्त्राचा वापर करून या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केलेला आहे. त्याच्यामध्ये दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे. याच्यामधील एक विधिसंघर्षग्रस्त बालक जो आहे तो ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा शोध सुरू आहे. याचं कारण की महिनाभरापूर्वी गाडीवरून कट मारण्याचं यांचं कारण आहे. साधारणतः 21 सप्टेंबर रोजी जे आमचे DYSP Sudarshan Rathod आहेत त्यांनी या कॉलेजमध्ये येऊन जीवराज सभागृहामध्ये विद्यार्थ्यांना कायदा सुव्यवस्था आणि या गुन्ह्याच्या वेगवेगळ्या अनुषंगानं, लैंगिक गुन्ह्याच्या अनुषंगानं त्यांना सखोल मार्गदर्शनही केलेलं होतं. कॉलेजमध्ये सुद्धा सेक्युरिटी व्यवस्था आहे, CCTV आहे. असं असतानाही त्याने ते दप्तरामध्ये शस्त्र लपवून आणून त्याने ते हल्ला चढवलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याच्यातील एक जो बालक आहे ते ताब्यात आहे, दुसराचा आम्ही शोध घेतो.
सगळेच आरोपी जुवेनाईल आहेत का?
सगळे दोन आरोपी म्हणता येणार आणि दोन विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि ते अल्पवयीन आहेत. ते
सर, यातील एक आरोपी ज्यानं कोयत्यानं वार केला, तो कंटिन्यू नशा करत असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते.
आरोपी म्हणता येत नाही याला, जे सगळे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि असली कुठलीही माहिती जी नशा संदर्भात आहे ती पुढे आलेली नाही. आणि एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याचा आम्ही ताब्यात घेतो.
मयत विद्यार्थ्याचं नाव
नाव सांगता येणार नाही, सगळे अल्पवयीनच आहेत.
नाही माहीत.
ठीक, अल्पवयीन आहेत त्याच्यामुळं आपण नाव तिघांचंही सांगू शकत नाही. ठीक आहे.